सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
मी जी कामे केली ती विरोधकांनी केलीत का ते विचारा. सत्ताधारी लोकांनी कामं केली नसतील तर त्यांना दारात उभे करू नका. जिथे जाल तिथे सांगा. काम करण्याची धमक फक्त स्वाभिमानमध्ये आहे. जेव्हा महिला पेटून उठतात तेव्हा त्यांच्यासमोर कोणीही टिकू शकत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिला शक्ती आपल्या पाठीशी असल्याने भविष्यात आपण यश संपादन करणार आहे. त्यामुळे चला उठा, कामाला लागा. आता पुन्हा निलेश राणेंना खासदार करायचे आहे, असं आवाहन माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
उद्या महिला दिन आहे, पण आपण एक दिवस अगोदर महिला दिन साजरा करू. 1975 साली महिला दिन हा 8 मार्च असावा हा हे जागतिक पातळीवर ठरलं आणि जागतिक पातळीवर जाहीर झालं की 8 मार्च हा महिला दिन आहे. आणि मग प्रत्येक वर्षी महिला दिनाचं एक घोष वाक्य असतं, त्याला ध्येय वाक्य म्हणतात. ते जागतिक पातळीवर जाहीर होतं. या वर्षी जाहीर झालं आहे स्त्री पुरुषांची समानता. समानता हे ध्येय वाक्य आहे. स्त्री पुरुष समानता हे ध्येय वाक्य या वर्षासाठी याची घोषणा झाली. भगिनी आणि मातानो, तरुण मुलीनो, या महिला दिनाला अनन्य साधारण असं महत्व आहे. याला इतिहास आहे, जाणून घ्या आणि तसा दिवस साजरा करा. मौज मजा करणं हा त्यातला एक जरी भाग असला महिला दिन म्हणून, तर त्यामागे महिलांचं सबलीकरण आहे. पुरुषांप्रमाणे आम्हाला मान सन्मान जर मिळायचा असेल तर त्यासाठी आम्ही तशा प्रकारचं आम्ही काम करू. हे तुम्ही ठरवणं आणि करणं हे अगत्याचं आहे असं मला वाटतं. अगत्याचं. महिला मेळाव्याच्या निमित्ताने नुसतं एकत्र येणं, सभा झाली, काहीतरी मिळालं न मिळालं, भाषण ऐकले, आपण खरी गेलो परत, स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून आपण हजर राहिलो, एवढं समाधान बाळगू नका. की या मेळाव्याला कोणते विचार मिळाले, या विचारात महिलांची काय प्रगती आहे, काय उन्नती आहे, आम्ही कशी प्रगती करणार आहोत याचे धडे, याचे बोध घेऊन तुम्ही जायला पाहिजे असं मला वाटतं. तरच या मेळाव्याला महत्व आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये गरिबी असता कामा नये, 2 टायमाचं जेवण मिळालं पाहिजे. माझ्या इकडच्या महिला सक्षम व्हायला पाहिजे, महिलांचं सबलीकरण व्हायला पाहिजे. गरिबी असता कामा नये, प्रत्येक घरातल्या मुला मुलीला शिक्षण मिळालं पाहिजे, चांगला शिकला पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. रोजगार मिळून त्यांना चांगली नोकरी धंदा मिळून त्यांचं संसार सुखी समाधानी व्हावं, आनंदाने जगाव्यात असं वातावरण माझ्या जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावं आहे आमचा प्रयत्न. आणि त्या दृष्टीने मी भगिनीनो मी प्रयत्न केला. काय नाही केलं हो या जिल्ह्यात, मी काय नाही केलं. मला 29 वर्ष झाली या जिल्ह्यात आल्यानंतर, 29 वर्ष. त्यापूर्वी मी मुंबईत होतो, कार्यक्षेत्र मुंबई होतं, पण माझं जन्मगाव कणकवली वरवडे. जन्म माझा या जिल्ह्यात झाला. काय नाही केलं या जिल्ह्यासाठी. आमदार झालो, जिल्हा जवळून पाहिला, नुसतं मतदारसंघापुरता कणकवली मालवणपुरता राहिलो नाही, संपूर्ण जिल्हा फिरलो. पाण्याचा काय प्रश्न आहे, शिक्षणाचा काय प्रश्न आहे, लोकांच्या घरात काय शिस्त, लोक काय जेवताय, लोकांची आर्थिक स्थिती काय, लोक सुखी आहेत का, हे मी जवळून पाहिलं. आणि मग जेव्हा गरिबी पाहिली, लोकांची आर्थिक उन्नती व्हायला पाहिजे, रोजगार पाहिजे, नोकऱ्या दिल्या पाहिजे, असं जेव्हा मला कळलं, समजलं, तेव्हा मी वेगवेगळे रोजगार निर्माण करण्यासाठी प्रयत्न. पहिलं पायाभूत सुविधा, पाणी, रस्ते, वीज, शाळा, आरोग्य यासाठी काम केलं. मी आमदार, मुख्यमंत्री, मंत्री, विरोधी पक्ष नेता असताना कसे रस्ते बनवले, सरकारच्या पैशाने जेवढे काही विकास करतायत तेवढा मी केला, पण मी माझ्या पैशाने साखवही घातले, मुंबईत साखव बनवून मी इकडे घातले. आमच्या परबबाईला माहिती आहे, त्यांच्या मोसुरे गावात पण मी साखव आणून घातला. मुंबईत बनवला चेंबूरला, आणि त्यांच्या मसुरा गावात मुलांना 4 महिने शाळेत जाता येत नव्हतं, पाऊस पडला काय शाळा बंद, त्या ठिकाणी साखव आणून घातला.
रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य ह्या विकास कामं ते करीत. पण त्याचप्रमाणे अनेक गोष्टी मी माझ्या पैशातून मी इंजिनिअरिंग कॉलेज उभारलो. आतापर्यंत किती मुलं शिकली, इंजिनियर झाली? 6,500. किती पगार घेत आहे? भगिनीनो, टाळा मारला तर मला बरं वाटेल. विद्यार्थी इंजिनियर झाले, 1,50,000, 1-1 लाख पगार घेत आहेत. मुंबईत मेट्रो रेल्वेची चालू झाली ना, त्या मेट्रो रेल्वेची पहिली मॅनेजर ही आपल्या SSPM college कणकवलीच्या कॉलेजमध्ये, आपल्या कॉलेजमधून ती इंजिनियर होऊन गेली. वृद्धांसाठी आश्रम सांगवेला जाऊन बघा कसा आश्रम आहे वृद्धांसाठी. मुलगा, सूनबाई घरात सासू सासऱ्यांना चांगलं संगोपन वागणूक न दिल्यामुळे काही जण त्या वृद्धाश्रमात कसे येऊन राहिले, त्यांना कसं पाळलं सांभाळलं जातं, संगोपन केलं जातं, ते जरा येऊन बघा तिथे पहा, ते आपण पाहू. ओसरगावला महिला उद्योग 7 एकर मध्ये महिला उद्योग चालू केलाय. कोणासाठी? महिलांनी वेगवेगळे व्यवसाय करावे. आंबा, काजू, नारळ, सुपारी, करवंद, फणस अशी अनेक फळं आपल्याकडे होतात. त्यापासून व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट, वेगवेगळी उत्पादन बनावी आणि बाजारात विकावी, ज्याला मागणी आहे. आज मागणी आहे. आपल्या इकडच्या अनेक उत्पादनांना जर्मनीमध्ये, युरोपमध्ये मागणी आहे. फणसाच्या गऱ्यांनाही जर्मनीमध्ये मागणी. कोकमाच्या बियाणा सुकवून जर त्याचं पीठ केलं, गोळे बनवून तिकडे पाठवलं, त्याला मागणी आहे औषधाला. अनेक गोष्टीला, आंबे, काजू, नारळाला तर आहेत. भगिनीनो, मातानो, हे वेगवेगळे उत्पादन बनवून जर बाजारात आणले, चार पैसे मिळतील, संसाराला आधार होईल. अनेक महिला आज पाहतोय, कोण बटाटवडे विकतायत, कोण भजी विकतायत, वेगवेगळे पदार्थ बनवतायत, विकतायत, उदरनिर्वाह करतायत. आमच्या त्या महिला भवनमध्ये अनेक जणी नोकऱ्या करतायत, 8,000पासून 14,000पर्यंत पगार मिळवतायत, घर चालवतायत.
वेगवेगळे छोटे मोठे उद्योग आहेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये महिला आज काम करतायत, स्वतःही करतायत. महिलांचा एक प्रश्न आहे, बनवलेलं उत्पादन विकायचं, आणि म्हणून तर मी ओसरगाव या ठिकाणी महिला भवन काढ, पदार्थ चांगले बनवले, क्वालिटी वाईज बनवले, बाजारात विकले जातील असे मार्केटिंग महिला भवन. विश्वास ठेवा आणि विश्वासाने या आणि काम करा, उत्पन्न वाढेल. महिला सबळ तर कुटुंब सबळ. घरातली महिला जर सबळ झाली, आर्थिक सबळ झाली तर कुटुंब आर्थिक सबळ होतं, सुखी होतं, समाधानी होतं. पुरुषाला आसरा मिळतो, आधार मिळतो, पुरुषाला आत्मविश्वास येतो. जर पत्नी एवढं काम करत असेल तर मीही या जोमाने काम केलं पाहिजे. आणि अशी सुखी कुटुंब आज माझ्या जिल्ह्यात झाल्यामुळे आज जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न 1 लाखापेक्षा वाढलेलं आहे. 1 लाख. आज राज्यात 5व्या क्रमांकाचा जिल्हा आपला आहे दरडोई उत्पन्नात. हा कोणामुळे? हा तुमच्यामुळे आहे, तुमच्यामुळे. सगळ्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं भाषणात, दादांच्या पाठीमागे उभे राहा, नारायण राणेंच्या पाठीमागे उभे राहा असं सगळ्यांनी आवाहन केलं. भगिनी मातानो, आतापर्यंत 29 वर्ष मी या जिल्ह्यात आहे. या जिल्ह्यात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा विविध क्षेत्रात काम करताना तुम्ही जे मला प्रेम दिलं, आदर दिला, सन्मान दिला, त्यावरून मला असं वाटतं या जिल्ह्यातला महिला वर्ग 52% आहे, हा माझ्या मागे आहे, हा माझा आत्मविश्वास, हा माझा आत्मविश्वास. आणि म्हणून मी एवढ्या जोमाने जिद्दीने मी कोणाला घाबरत नाही. जर स्त्री शक्ती आपल्या एवढ्या पाठीमागे खंबीर उभी असली, घाबरायचं कोणा? स्त्री शक्ती एक शक्ती आहे, ताकद आहे, आणि तिच्या एवढी शक्ती कोणामध्ये नसते. असं कौरव पांडवांपासून, शिवाजी महाराजांच्या काळापासून आतापर्यंत आपल्याला दिसून आलेलं आहे. जगात अनेक पंतप्रधान झाल्या, महिला झाल्या, पण इंदिरा गांधींचं नाव घेतलं का अंगात रक्त सळसळतं. इंदिरा गांधींसारखे पंतप्रधान, महिला पंतप्रधान जगात झाल्या, त्या भारतात झाल्या. शिवाजी महाराज भारतात झाले, बाबासाहेब आंबेडकर भारतात झाले. अनेक महिला तेव्हाही आजही स्वकर्तृत्वाने आज नावारूपाला आलेले, आरक्षणाने आरक्षणाने. आणि म्हणून मला तुम्हाला सर्व आज देशाच्या संरक्षण खात्याच्या मंत्री एक महिला आहे, आपल्या सुषमा स्वराज फॉरेन मिनिस्टर ह्या पण आपल्या महिला आहेत, धाडसी महिला, हुशार, बुद्धिवान, तल्लख बुद्धीच्या आहेत, आरक्षण म्हणून गेल्या नाही. आणि म्हणून महिलांना मी सांगेन, तुम्ही स्पर्धक बना. महिलांच्या दिनाच्या निमित्त काय घेऊन विचार जाणार, मी काहीतरी करीन, मी काहीतरी करून दाखवीन, मी गरिबीत खिटपट पडणार नाही, माझ्या इच्छा, अपेक्षा, माझी स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी मी मेहनत आणि परिश्रम करीन, मी सगळ्यावर मात करीन आणि मी सुखी होईन, असा जर निर्धार करणं तुम्ही आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि आजचं ध्येय, आजचं जे महिला दिनाच्या दिवशी तुम्हाला काय घरी घेऊन जायचं आहे ते विचार घेऊन जायचं. आमदार झालो, मंत्री झालो, विरोधी पक्ष नेताही झालो, हा तुमच्यामुळे झाला. तुम्ही मला निवडून दिलं, वारंवार निवडून दिलं म्हणजे एक वेळा पडलो मी, लक्षात नाही ठेवलं, माझ्या नशिबात नसेल कदाचित पडलो, पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाल्यावर पडलो हे आश्चर्य आहे. पडत नाही कोण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. प्रत्येक वेळा मदत केली आहे, अनेक जणांचे प्राण वाचवले आणि अनेक जणांचे प्राण वाचवायला लाईफ टाईम मेडिकल कॉलेज मी उभारलं. का उभारलं हो सांगा मला? हे मला मुंबईला उभारता येत नव्हतं. करोड रुपये मी कमवले असतो मुंबईला, लाखो रुपये मी रोज कमवले असते. मुंबईत पुण्यात नाही काढलं हॉस्पिटल, का तुमच्या गावात काढलं मी पडव्याला, कुडाळला का काढलं? माझ्या या जिल्ह्यातील गोर गरीब माणसं आहेत, आजारी पडतात, कोण ब्लड प्रेशरने आजारी पडतो, कोणाच्या किडन्या जातात, कोणाला डायबिटीस आहे, कोणाला हृदयविकाराचा झटका येतो, वेगवेगळ्या आजाराने गंभीर आजारी पडल्यावर आपण मुंबईकडे निघतो, गोव्याकडे निघतो, कोल्हापूरला निघतो, अर्धे पेशंट रस्त्यातच जातात. हा इतिहास आहे. मला वाटलंय जाता कामा नये. मी विचार केला नाही असे रस्त्यात आमचे पेशंट जाता का नाही, या जिल्ह्यात हॉस्पिटल का नाही, का नाही जिल्ह्यात हॉस्पिटल, का नाही इंजिनिअरिंग कॉलेज, का नाही विमानतळ? आणि म्हणून मी या तिन्ही गोष्टी मीच आणल्या. विमानतळ पण मीच आणल्या, उद्घाटन कोणीच करू नये.
त्यामुळे हॉस्पिटल मी आपल्या पडव्याला उभारलं. गोर गरिबांना सेवा मिळावी, प्राण वाचावे. गेल्या मे मध्ये सुरू झालं हॉस्पिटल, किती जणांचे प्राण वाचले, शेकडोने ऑपरेशन झाली. आज एन्जिओग्राफी पण होते आपल्या इकडे, सगळ्या प्रकारची ऑपरेशन होतात. बाळंतपणे आतापर्यंत 4-5 डिलिव्हरी झाल्या, मुलं मुली जन्माला. एक भव्य दिव्य मुंबईच्या धर्तीवर हॉस्पिटल, जागतिक कीर्तीचं हॉस्पिटल तुमच्या गावात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या दारात आज पडव्याला उभा आहे. मला सांगा हो, मला सांगा तुम्ही का नाही कोणत्या नेत्याने उभारलं काँग्रेसच्या? का नाही कोणी राष्ट्रवादीच्या नेत्याने उभारलं? का नाही शिवसेनेच्या नेत्याने उभारलं? फार बोलता तो. का नाही कोणी इंजिनिअरिंग कॉलेज काढलं? का नाही कोणी हॉर्टिकल्चर कॉलेज काढलं? का नाही कोणी वृद्धाश्रम उघडलं? का नाही कोणी महिला उद्योग काढलं? या सगळ्या नेत्यांना सगळ्या पक्षाच्या एकत्र करा, विचारा नारायण राणेने केलेल्या कामापैकी एक तरी काम तुम्ही केलंय का? आणि केलं नसेल दरवाज्यात उभं करू नका. हे करीन ते करीन, आम्ही हे करू, का केलं नाही? मागच्या 5 वर्षात शिवसेना बीजेपीची सत्ता होती, शिवसेना बीजेपीची सत्ता होती. या सत्तेत का नाही महागाई कमी केली? का नाही शेतकऱ्यांच्या नावावर 15 लाख रुपये दिले? का नाही आमचे रस्ते चांगले केले? चांगले रस्ते का बिघडून टाकले? का नाही आरोग्य व्यवस्था? का नाही रेशनिंगवर धान्य? का नाही रॉकेल? का नाही मच्छीमारांचे प्रश्न सोडवले? काय सोडवलं, काय केलं मला सांगा? काही केलं नाही. फक्त एकच नारायण राणेला शिव्या द्यायचं काम करतात, जिल्ह्यात येऊन या आपले काही करत नाही. त्यामुळे माझ्या भगिनी माताला सांगणार, जे नातेवाईक असतील, सोयरी सुतर सोयरे असतील, जे जे भेटतील, जिथे जिथे जाल तिथे एकच सांगा, कोणी काम करणार नाही तुमच्यासाठी. काम केलंय महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या नारायण राणेने काम केलंय, निलेश राणेने केलंय, नितेश राणेने केलंय, दत्ता सामंतने केलंय, अशोक सावंत असू द्या किंवा सतीश सावंत, की ह्या आमच्या सगळ्या मंडळींनी, भगिनींनी, मातांनी ही कामं केली. त्याला जर उद्या त्याचं जर डिपॉझिट उद्या घालवलं तुम्ही, तर मी एवढं काम केल्याचा मला अभिमान वाटेल, आनंद वाटेल, समाधान. डिपॉझिट आणि म्हणून आजचा मेळावा महिला मेळावा आहे. महिला म्हणजे स्त्री, महिला स्त्री शक्ती आहे. आणि ही स्त्री शक्ती जेव्हा पेटून उठते, जिद्दीला उठते, तर त्याच्या समोर कोणी जाऊ शकत नाही. एवढ्या महिला जर पेटून उठल्या तर मला वाटतं चारी पक्षाचा कोणी उमेदवार आमच्या समोर टिकणार नाही. भगिनीनो, मातानो, कोणी टिकणार टिकणार. चला कामाला लागा, तुमचा संसार सांभाळून, काम धंदे सांभाळून कामाला लागा, प्रचार करा, निलेश राणेचा प्रचार करा. आमच्या भगिनी माता तुमच्या दारात येतील, सहकार्य करा. आणि तुम्ही या निवडणुकीला आतापर्यंत अनेक अफवा ऐकल्यात, टीव्हीवरच्या जाहिराती ऐकल्यात, पेपरमधल्या जाहिराती पाहायला जाऊ नका. अच्छे दिन आने वाले हैं, 5 वर्षात आलेला आहे. गरिबी कम होने वाली है, गरिबी कमी झाली नाही. त्या सगळ्या थापा होत्या, थापाला बळी पडू नका. आम्ही केलेल्या कामाकडे पहा आणि काम आणि कर्तृत्व याकडे लक्ष द्या आणि आम्हाला मतदान करा. एवढंच सांगायला आलोय की तुमचे आशीर्वाद घ्यायला आलोय. आज मग उद्या महिला दिन आहे, शुभेच्छा देतो, पण त्याचबरोबर मी तुमच्याकडे आशीर्वाद मागतो, माझ्या मुलासाठी आशीर्वाद मागतो की निलेश राणेला येणाऱ्या निवडणुकीसाठी आशीर्वाद देऊन भरघोस मताने त्याला निवडून द्याल अशी अपेक्षा, आशा आणि मागणी तुमच्या समोर ठेवतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.